दिवशी मरण नाही इथं, जग नाही इथंच. जवळ आहे सहन करीन तवरच आम्ही. सहन करायची शक्ती संपली का मग आम्ही काय करणार?
मोबाईल पण हिसकावून घेतले होते ना हो.
दिवसभर त्यांचं
या अधिकारीला आल्यावर आम्हाला कळलं ते.
तुझं नाव काय?
वैभव विलास बर्डे.
इथं कायला चपा आणलाय?
घरच राहिलच नाही.
घर कुठे तू?
नाही.
काय केलं?
इकडून खालून खंडोबाच्या मंदिराकडून.
तुझं
शुभम.
काय नाव तुझं? घर कुठे?
घर वरती पोलिसांनी तोडलं.
हा?
पोलिसांनी तोडलं.
पोलिसांनी तोडलं. तुम्ही कुठे राहता आता?
वरती.
आता कुठं राहिले? आता कुठं राहता तुम्ही? उघड्यावर ना?
पियाच्या पाण्याची सुद्धा समस्या आमची खूप गंभीर आहे. आमचं पिण्याचं पाणी पण यांनी उद्ध्वस्त करून टाकलं, गाळून टाकलं विहिरी आमच्या.
आणि साहेब, अशी एक गोष्ट झाली.
घरातून आम्हाला धरून बाहेर काढलं ना, घर मोडून टाकले आमचे.
अशी एक
घरातून बाहेर?
घरातून आम्हाला धरून बाहेर काढलं, बाहेर काढलं आम्हाला सर. आम्हाला पार पार लेकरं बाळाला आमच्या काय ठेवलं नाही, आम्हाला उघड्यावर टाकलं पार. इथं पाणी नाही, खायला नाही, आमचे पोरं कालपासून उपाशी आहेत. हा, खायला सुद्धा नाही पार.
पुढे इथं जेवण केलं त्यांनी.
पोलीस होते आमच्या, आम्हाला धरून ठेवलं होतं इथं, गरम मोडीत होते.
पाणी तुम्ही बघा, ते धुणं धुवायला सुद्धा कोणी वापरायचं नाही. आमचे पोर पाणी
एवढं घाण पाणी.
अहो, त्याच्यात किडे आहे साहेब, किडे. या टाकीच्या याच्यात किडे आहेत. ते पाणी आम्हाला प्यावं लागतंय.
पाणी पितं.
विहीर अडवली, सुप्रीम कोर्टाचा नियम सांगितला, वस्ती लिगल असू किंवा अनलिगल असू, तुम्हाला हे पाणी आमचं मूलभूत हक्क हे करता येणार नाही.
बार बार विनंती करून आम्ही त्यांना सांगत होतो, आमची विहिरी अडवू नका.
त्याच्यात त्यांचे अधिकारी कोण चौधरी का कोण?
तुम्ही आमची घरं मोडली, शेतीमध्ये खड्डे घेतले, आम्ही त्याला आडवं आलो नाही, परंतु आमची पियाचं पाणी तेवढं राहू द्या.
ते आम्हाला धमकावतात.
आम्ही पाण्याला गेलतो इथं शेजारच्या एरिया पाण्याला, तर तिथं आम्हाला पाणी वडू नाही दिलं. शेवटी आम्हाला हेच पाणी प्यायचं.
शेजारची लोक अडवणूक करायला लागले. ते बोलले तुम्ही आता स्वतः लय मालक झाले.
वावरातून आमचं वावर तुडत, आमचं विहिरीवर पाणी नाही भरायचं, आम्हाला हाकलून दिलं तिथून, पाणी सुद्धा नाही भरू दिलं आम्हाला.
अडवा लागले महिलांना.
अवतीभोवतीच्यांना सांगितलं तारा नका देऊ या लोकांना इथं तुम्ही, त्याच्यामुळे हे थांबले तिथं.
आम्हाला बाजार देते नाही.
आजूबाजूच्यांना थांबू द्यायला नाही सांगितलं त्यांनी.
जसे या मोठ्या मोठ्यांची मुलं, हे कोण अधिकारी आलते ना कारवाई करा, त्यांची मुलं, तशी ही आपली सुद्धा मुलं त्यांनी समजायला पाहिजे होतं. ह्या पोरांची पिण्याची हेर गाड्या नव्हती पाहिजे. इतका दुर्दैवी ही कारवाई आहे. आरडाओरडा करून महिला म्हणजे पोरं लेकरा JCB पुढे पडून त्यांना गचांड्या मारून त्यांना बाजूला करून ही कारवाई केलेली आहे. लाज वाटत नाहीत का या मुलांच्या तोंडाकडे बघून? यांना इथं पिण्याचं पाणी किंवा याच्यावरती काय तोडगा काढता येईल माळी साहेब?
थांबलं नाही तर आंदोलन होणार आहे.
डायरेक्ट इशारा द्या.
इशारा. हे यांनी हे चालवलेलं कारस्थान हे जर थांबलं नाही तर या ठिकाणी हायवे बंद. आम्ही पूर्ण पार शासकीय नियमानुसार अवलंबन करून त्याचं
पूर्ण कायदेशीर कारवाई करणार.
एक मिनिट, मी बोलतो. यांनी आपण अनुदानाचा विचार तर दिलाच आहे, परंतु आमची पिण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची इतकी समस्या गंभीर केलेली आहे. जसे आमच्या विहिरी गाडल्यात 50-50 फुटाच्या, तसे आमच्या विहीर लगेच उकरून दिल्या पाहिजे, अन्यथा आमची लेकरं बाळं उघड्यावर आणि पिण्याच्या पाण्यासाठी लेकरं बाळं आमची तडफडून मरतील आमची.
उकरून घेणार. सगळ्याच गोष्टी ते मान्य
म्हणून साठी यांनी आमच्या विहिरी जशा गाळून टाकल्या जेसीबीच्या साह्याने. एका एका विहिरीला चार चार पाच पाच जेसीबी लावले होते, त्यांनी गाळून टाकल्यात. आमच्या बायांना चक्कर येऊन बेशुद्ध पडले तर या लोकांनी म्हणजे दखल नाही घेतली त्या लोकांनी.
माझी आई
माझ्या मंडळीला स्वतः ती आहे इथं उषा धुळे, तिला समोर मला तिचा अवस्था काय झालेली आहे.
माझी आई मथुराबाई बर्डे.
या सर, मला शुगरचा आजार असल्यामुळे माझा स्वतः एकदम असं म्हणजे हे झालं होतं.
आम्ही फार कष्टाने ती विहीर खणलेली, फार कष्टाने विहीर खणलेली ती.
आता आता आलं त्याला पाणी होतं का?
हो हो साहेब, त्या पाण्यावर आमच्या वस्त्या जगत होत्या.
आता ही मुलं एवढले बारीक बारीक मुलं आहेत. आज महाशिवरात्र आहे, 2 दिवस ही मुलं उघड्यावर आहेत. अशा प्रकारचं बघा ते बाळ हे, म्हणजे हे एवढंच बाळ, आज हे बाळ एवढंच आहे. पोरांच्या 150 कुटुंबाचं हे उद्ध्वस्त केलं शासनाने. भांडवलदाराचा किंवा एखाद्या मोठ्या माणसावर अन्याय झाला असता तर या ठिकाणी सगळे पुढारी आले असते, सगळे नेते आले असते. मला कुणाचं नाव नाही घ्यायचं, पण वाघाचा वावर आहे आणि या वाघाच्या वावरामध्ये हे बारीक बारीक मुलं आदिवासी समाजाचे माळावर सोडलेले आहेत. मणिपूरला काय झालं? मणिपूरला गरीब आदिवासींची महिलांची धिंड काढली, त्याच्याकडे या सरकारला लक्ष नाही. आणि आज मणिपूरचाच एक प्रतिबिंब जुन्नर तालुक्यामध्ये उमटला आहे. माळी साहेब, मी जबाबदारीने बोलतोय. मणिपूरला किती काय केलं सरकारने? काहीच केलं नाही. आज आपल्या आया बहिणींची धिंड काढून त्या ठिकाणी त्यांना तशा प्रकारची मणिपूरमध्ये वागणूक दिले. आणि आज सुद्धा आदिवासी असेल, भिल्ल असेल, कातकरी असेल, ठाकरे असेल, सर्व मागासवर्गीय लोकांनी खरं तर रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आज यांच्यावर येळ आहे, आज यांच्यावर येळ आहे, उद्या तुमच्यावर येणार आहे. आणि खुशाल या लहान लहान मुलांना आज घरात नुसतं बाहेर नाही काढलं. काही काही लोक घराच्या बाहेर काढतात, पण यांनी घरं मोडून टाकलेत आणि इथं 4-4 5-5 फुटाचे खड्डे काढले. म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा 2 एरी गाडून टाकल्यात. माझा मीडियाला सुद्धा विनंती आहे, मीडियाने सुद्धा याची दखल घ्यावी. गरिबांची बातमी दाखवा. तुम्हाला आहे ना उद्ध्वस्त केले, पाणी पिऊन द्यायचं नाही का? मग या ठिकाणी या तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना माझा इशारा आहे, मला नावं घेऊन कोणता वेळ नाही घालवायचा. अवघ्या 7-8 दिवसामध्ये मतं मागायला ही लोक आपल्याकडे येणार आहेत. ज्या टायमाला मावळपट्ट्यामध्ये येतील ना त्या टायमाला मात्र यांना हे आदिवासी वादळ हा प्रश्न विचारल्याशिवाय मी यांना राहणार नाही, अशा प्रकारचा माझा विचार आहे.
या JUNNAR तालुक्यातील सर्व आजी माजी आमदार खासदारांनी याच्याकडे लक्ष घालावं. सर्व JUNNAR तालुक्यातील आजी माजी आमदारांनी खासदारांनी लक्ष घालावं, नाहीतर त्यांनी आदिवासी समाजाकडे JUNNAR तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आमच्याकडे मतं मागू नवं, असा माझा थेट यांना इशारा आहे मीडियाच्या माध्यमातून. आज या मुलांनी कोणाकडे बघावं? पिण्याच्या पाण्याची विहिरी काढलेत, एवढा अत्याचार. आणि शेजारी पाजारी जर कोणी पिण्यासाठी पाण्याला हरकत करणार असेल तर हे तर या JUNNAR तालुक्याची ही शिवभूमी आहे. जन्मभूमीमध्ये 150 आदिवासी कुटुंबांचा उद्ध्वस्त झाला आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढल्या. थोडी तरी जनाची मनाची आपल्याला शरम वाटली पाहिजे का आपल्याही घरामध्ये आया बहिणी आहेत, तशा ह्या सुद्धा आपल्या आया बहिणी आहेत.
शेवटी आपल्या आदिवासी सर सर कशी घर आहेत? पाष्टाची कुडा मातीचीच घर असतात ना.
चांगली भक्कम व्यवस्थित.
भक्कम घरं होती.
नुसते घरच नाही मोडती, लाकडं सगळं घराचं
अहो, आमचं उभं करायला सुद्धा काय मटेरियल ठेवलं
गावचे जोडून सगळे त्याचं सगळं साहित्य होतं घर बिरं बनवायचं, ते गावचे लोक वाहून येतात, आम्ही समोर पाहिले.
होता पहिला.
आम्हाला मध्ये बसवलं, आम्हाला मध्ये बसवलं, चौकात असे उभे राहिले होते.
अधिकाऱ्यांनी
आम्हाला गाडी घेऊन आम्हाला उठूच देत नव्हते, आम्हाला उठू सुद्धा देत नव्हते.
किती पोलीस होते?
लय होते.
200-250 पोलीस होते.